का हो राणी, तुले म्हटलं होतं पापडाचं गटुरं बांधून ठेवलं मी, घेऊन ये म्हणलं होतं ना तुले. आणलं का नाही हो? तसंच आहे ते, रात्र झाली तरी गटुरं वर तर गच्चीवरच आहे. आ, कधी आणतो तू, कधी आणतो तू ते गटुरे? दोन वेळा सांगितलं मी, घेऊन ये, घेऊन ये.
मला तर सांगितलं नाही जी तुम्ही आणजा म्हणून गटुर पापडाचं. तुम्ही तर म्हणे वरतच राहू दे म्हणे, वाहते म्हणे ते बांधून ठेवलं तर. तुम्हीच तर बांधून ठेवलं ते, मग मी राहू दिलं वरत.
अहो, तर वरत राहू दे जो. वा रे वा, वरत राहू दे जो म्हणलं तर तू वरतच राहू दिलं, खाली घेऊन यायचं नाही का रात्र झाली तर? आ, तुला काय त्या मायले बनवताना पाहिलंच नाही गटुरे हे पापड? ती बाई अशीच ठेवे का रात्री बी आ घरावर?
आणलं माया मायचं नाव, आणलं म्हणतात माया मायचं नाव. दिवसातून तीन चार वेळेस माया मायचं नाव काढल्याशिवाय यायले भाकर तरी धकते का? भाकर धकाले आ काढाले निसतं माय मायचं, माय मायचं, त्या मायनं हे न त्या मायनं ते आणि तुया मायनं असं न तसं. ह्यावाल्या काय मायच्या पोटातून शिकून आल्या होत्या सर्वच्या सर्व, तर काय माहीत का बापा?
काय म्हणून राहिली हो तू? आ, आणि हे तुझी लिप तोंडातल्या तोंडात बडबड बडबड करतो ना, ते सवय बंद कर. शिवा गिवा देऊन राहिली का काय मले?
मी काय शिवा देऊ तुम्हाला? मी तुम्हाला शिवा गिवा नाही देऊन राहिली. मी म्हणलं मला सांगितलं नाही बा, आणि गटूर माझ्या लक्षात राहिलंय नाही. आणि मला कुठं सांगितलं तुम्ही आणजो का काही बा म्हणून? मला तर सांगितलंच नाही जी. तुम्ही तर संध्याताईले सांगितलं होतं. संध्याताईनं आणलं नाही तर मी काय करू?
पण तिच्या लक्षात नाही राहिलं, तू तर सून वायरी होय ना घरची. आ, अशीच करशील का? त्या काय आपापल्या घरी चालल्या जाईल लग्न झाल्यावर. आ, आणि तू काय नुसता त्याचा हिरस करतो का हो राणी? आ, त्याचा हिरस करतो, नंदेचा हिरस करतो काय तू? लय पोळी झाड येऊन राहिल्या तुले मायावाल्या तर. आ, संध्या ताईनं सांगितलं तुम्ही न संध्या ताई आणणार होती. आ, तू तुझ्यावाला घर होय नाही, तुझे सासू सासरे, तुझ्या नवरा, त्याचं काय? आ, ते राहीन राहीन चालले जाय ना आपापल्या घरी. तिथून आणशील का मग त्याच्यावाल्या घरून? तुम्ही हे घेऊन या, तुम्ही ते घेऊन या करत. संध्या ताईले सांगितलं होतं ना, सीता ताईले सांगितलं होतं ना. अशी गरीब गाय बनते का नाही? आ, येटातल्या बाया म्हणते मोठी गरीब आहे व तुमची सून. आ, मोठी गरीब आहे व, खालती मुंडीन पातळ धुंडी. आ, बोलते कमी, बरोबर पॉइंटेड बोलते ते, पॉइंटेड. आ, लोकायले दाखवते फक्त, आ, का मी किती गरीब आहे बा म्हणून. बाई आज टोमणा मारते लगेचच.
आता काय टोमणा मारला जी मी ना? आ, काय टोमणा मारला? आता तुम्ही संध्याताईले सांगितलं तर मला असं वाटलं आनंद बा तेवाल्या. मला काय माहीत आणलं नाही म्हणून पापड्यावरून तुम्ही मायले बोलता, बाय बाबाले बोलता. आ, बरं आहे का हे तुमचं वालं? आ, मा आईचं नाव नका काढत जाऊ याच्यानंतर तुम्ही. तुम्हाला सांगतो मी, मला जेवढं बोलायचं आणि तेवढं बोलायचं. मा आईचं नाव मधात नका काढत जात जाऊ तुम्ही. माई आई मला अशी काही पापड पापड गटुरी वटुरी आणायला नाही लावे काही. याच्यावरचं माई आईच काढत जाई, मला माहीतही नाही राहते काढे तर. मला काय माहीत?
अशीच बोल, मले काय माहित, मले काय माहित करून. अशी तोंडाई होती म्हणून तिथून आली असन उठून पहिल्या नवऱ्याच्या घरून.
नेहमी नेहमी तुले नेट लागला, नेहमी नेहमी असं होती तू म्हणून आली ना, असं होती म्हणून तुले सोडला. हे काय व्हायचे तुमचं? नेहमी नेहमीच बोलता असे मले, आ असे बोलाले. नेहमीच तुमचं वाला झालं. काय नवऱ्याचं, पहिल्या नवऱ्याचं आणि पहिल्या घरचं काय गरज चालली तुम्हाला काढायची? कोणीच काढत नाही, तुम्हीच काढता फक्त. हो ना तर काय.
आई, हे तुला शोभते का असं बोलणं? मी जर बोललो तर तू म्हणतो बायकोच्या मतानं ऐकते. हा बायकोचा बैल असं तसं. हा तिला काय बी अशी बोलत असतो, कामही करते ते, सारच करते. हा एक शब्दानं बोलत नाही, काही म्हणत नाही. आणि तू तव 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 तिला बोलत नाही, तव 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 काही बोलतो. तिचं काय नाही काढत असतो तू पहिल्या घरचं? मी केलं राहतं तिच्यासोबत लग्न, माई बायको झाली ना ते. तिला पहिल्या नवऱ्याचं पहिल्या नवऱ्याचं काय नाही म्हणतो 17 वेळा.
आला का तू दोघीच्या मधात बोलाले? आ आला वाटलंच तरी मले. आ कुठं गेला असत? आला कोण नाही बा पोपट? पोपट आला कोण नाही वाटलं अजून? थोडासा बोललं का नाही बोललं, आला तर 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 तर. थोडासा बोललं का नाही बोललं त्याच्या बायकोले, आला तर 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 तर.
माय देखताची गोष्ट होय नाही. हा मी पाहूनच राहिलो ना तिथून हॉलमधून. हा माय देखता तू बोलून राहिली. माय मागची गोष्ट जाऊ दे, माय मागं बोलत असेल तरी मी तिथं कानावर घेत नाही, पण माय देखता असं बोलतं का हो तिले? हा कामाधामासाठी तू बोल तिले म्हण. हा पण हा प्रत्येक गोष्टीसाठी तुला तिच्या मायचं आणि तिच्या पहिल्या घरचं काढायची काही जरूरत आहे का? जन्मभर तेच काढशील का आता तिचं?
नेहमीच करते यावलं मायवाला, नेहमीच नेहमीच यायले मायवाला हे दिसते डाग. काय करावं मला काही समजत नाही. एवढं काम करतो, एवढं हे करतो, तरी यायले का नाही माय मीच बेकार वाटतो. म्हणते माय पोरीची बराबरी करतं काय म्हणते, माय पोरीचा हिरस करते का म्हणते तू म्हणते. मी कायले करू यायच्या पोरीचा हिरस? कायच खुशी भेटते यायले काय माहित. हा माझ्यासोबत असं करून मी कधीच हिरस करत नाही. तर मायवाले दोन्ही बी नंदीचा कधीच हिरस कराले, त्याच्या मनातही असंच घालून देते भूत आणि मला असंच बोलते.
हो हो बापा, पाय ना नवरा आल्याबरोबर लगेच पाय कशी गरीब गाय बनून गेली. आणि आतापर्यंत माय पोरीचं घराणं करत होती. आणि बरोबर आहे ना, तू हिरस नाही करत तर काय करत मायावाल्या पोरीचा हिरस कराले? संध्याताईले सांगितलं होतं ना, संध्याताईले सांगितलं होतं ना, अशीच तर करत राहायचं निसती.
काय जाईन तेव्हा जाईन मग आई, जेव्हा जायचं त्याला तेव्हा जाईन. आता साकलून देतो का त्या पोरीले तू घराच्या बाहेर लग्न करून? हा आता सध्या आहे ना घरात, मग दोन कामं त्याला सांगितलं तर काय फरक पडून राहिला तुझ्या? माय पोरीचा हिरस करतो म्हणतो तू. हा नुसती तिला टोमणे मारत राहतो. मी तिथून किती वेळ ऐकून राहिलो हॉलमधून.
ए हो, तेच बरोबर आहे सारं. मायच चुकते, मायच चुकते रे. ठेव डोक्यावर बसून, ठेव त्या बायकोला, ठेव. आ लस लाडाची बायको आहे तुझी, ठेव डोक्यावर बसून.
त्या डोक्याला काय लागू आई मी? हा काय बोलू आता तुले? जाऊ दे जाऊ दे राणे, जाय बरं तू झाला असेल त्या स्वयंपाक तर जेवण करायला वाढ मध्ये जाऊ दे. आणि तू काही लागत नको जाऊ हिच्या तोंडाले, तिला बडबड करू देत जा. आता काय करतो मग आता? हा मी बोललो होतो, मलाही बोलते बायकोचा बैल म्हणते, हा आणि तुलाही बोलते. जाऊ दे आता काय करतो आता, लग्न आहे आपल्या घरी, जाऊ दे, झगडे भांडण नका करू.
हट बापा, कधी येते न कधी नाही तर हा माणूस. आ काय करावं तर लेकराला दवाखान्यात न्यायचं आहे त्या.
काऊन उभी आहे बाई इथं? आ ए भानुप्रिया, भानुप्रिया.
काऊन जी काकू, याददाश्त गेली काय जी तुमची टीव्हीतल्या पिक्चरच्या हिरोईन वाणी? हा? <laughs> भानुप्रिया म्हणता मले, रोशनी होय ना मी.
काय झालं? भानुप्रिया म्हणलं तर माहित आहे मला तू रोशनी होय तर. अहो, भानुप्रिया चांगली हिरोईन होती मस्त. मग मला लय आवडे बाई ते भानुप्रिया. <laughs> मस्त हिरोईन होती ते. मग चांगलं हिरोईनचं नाव दिलं ना तुले. मग <laughs> माई काय याददाश्त जाईन हो? <laughs> अहो, काहून उभी आहे म्हणलं इथं एवढी?
एवढी नाही आहे जी, पूर्णच्या पूर्णच उभी आहे ना मी.
<laughs> पाय हाय पोट्टी कशी बदमाश आहे. हा, तोंडाला तोंड देते. अहो, उभी काहून आहे हो तू बिचारे?
नाही जी काकू, सूरजजीची वाट पाहून राहिली. बाईले न्यायचं आहे दवाखान्यात. तिले का लय ताप आणला. काल ते बीसीजीचं इंजेक्शन दिलं का तिले 6 महिन्याचं, तर तिले खूप ताप आला. हा, तर न्या म्हटलं तिले आता दवाखान्यात. तिच्या मांडीला अशी गाठच आली चांगली. तरी ठेवल्या नर्सिंगनं सांगितलं होतं, ते बालवाडीची मास्तरीन राहते का ठेवाली येते, तर त्या मॅडमनं सांगितलं तिले, म्हणे बर्फ लावायचं म्हणे. लावला होता दोन तीन वेळा बर्फ, तर ते गाठच बनली.
अहो, दवाखान्यात काय न्यावं लागते? गोळी दिली असेल ना त्या मॅडमनं?
हो हो, गोळी गिडी दिली. कोर कोर चार भाग करायचे म्हणे आणि द्यायचे म्हणे. दिली एक वेळा.
अहो, तर बयाड पोरगी, तिले चांगला यानं शाक आपल्या बर्फनं. चांगला बर्फचे हे घे आणि एखाद्या रुमालमध्ये टाक आणि शाक आणि त्या गोळ्या पूर्ण दे तिले. एक कोरभर दिली म्हणते. हा, रात्रभर वाट पाय, पडते कमी. तापच येत असते त्याच्यात, म्हणून तर गोळी देत असते हो डॉक्टर. दवाखान्यात न्यायची काही गरज नाही आहे. दवाखान्यात नको देऊ. काय बाप्पा, पोरी उली उली शाले दवाखान्यात दवाखान्यात घेऊन जाता. हा, गोळी दे ना तिले पूर्ण. हा, थोडी थोडी ते चार भाग केले असेल तर त्याच्यातल्या गोळ्या दे ना. चांगलं बर्फ लाव ना, उलीसच लावलं असेल ना झालं. चांगला बर्फ लाव, काही गरज नाही दवाखान्यात घेऊन यायची. तुझी सासू कुठे आहे बा? हा, त्या सासूकडंच काम होतं मला. कुठे आहे तुझी सासू?
आई तर वरत आहे जी बसलेली. मग कौसू काकू आहे बसलेल्या आणि आई आहे वरत गच्चीवर. जा ना, जायचं असेल तर.
हो, जातो ना, मला कामच आहे हो त्या सासूजवळ. काही दवाखान्यात घेऊन येऊ नको पोरीले, राहू दे.
ठीक आहे मग, नाही नेत, राहू द्या मग.
बाय, तुला सांगतो मी दया, त्यावेळेला गंगाबाई सोबत बोलत नको जात जाऊ जास्त आणि जास्त काही लाडोबा लावू नको तिचावाला. हा? ती बेकार बाई आहे बरं. हा, त्यावर खाड आणून दे ना एखादी. हा, आपण आहे नवीन नवीन. बरं, नवीन नवीन आहे, त्याचंही गोष्ट नाही आहे. तेच नाव बदनाम करून बरं ते. ते काही बरोबर नाही आहे. बाईचं आणि तिचं झगडं झालता म्हणते, मला माहीत पडलं. हा, भांडणे झालते, मारा माऱ्या झालत्या म्हणते. हा, तिच्यासोबत दूरच राहत जा बाई म्हणे त्या दिवशी. अन दयाले सांग म्हणे, तू जास्तच दिसतो तिच्यासोबत बोलतानी.
मी नाही बोलत बाप्पा जास्त. मी कुठं बोलतो जी? आता ठेवायलाच येते त्या ताई, गंगा ताई, तर मी तरी काय करू? त्याला उठून देणार आहे माझ्याघरून का जाय बा तू माझ्या घरून उठ म्हणून, माझ्या नवरा मला बोलते म्हणून, असं कसं म्हणू जी मी? आ, काव्याचे बाबा.
तसं नाही म्हणलं मी तुले, तसं म्हणलं का? तसं नाही म्हणलं, पण जास्त बसू नाही द्यायचं. काम आहे म्हणायचं मध्ये काही बहाणा बनवायचा. आणि ते आली तर बाहेर जास्त उभं राहायचं नाही, म्हणजे तिला येऊन बसाले हे नाही भेटत मग जागा. दिसली का आपलं पटकन घरात येऊन जायचं.
काय कसे बोलता जी तुम्ही काव्याचे बाबा? आ, आता ती येऊन बसून राहिली आपल्या घरी, तर तिला कसं म्हणू जी मी उठ बाई माझ्या दरवाजातून? आ, तुम्हीच बोलत जा बापा, तुम्हीच म्हणा आणि तुम्हीच बोला का माझ्या बायकोसोबत बोलू नको का काही का काही. अजिबात दिसता मला तुम्ही बहिणीच्या मतानं ऐकता आणि काही बडबड करता घरी. बापा, अगाऊ झालं या गावात. आ, ह्यो माणूस येऊन जाऊन बहिणीच्या घरी जाते, तिकडं ऐकते बहिणीचं आणि तिकडून येते आणि मला हे गोष्टी सांगते. आ, ह्या बाईसोबत नको बोलू आणि त्या बाईसोबत नको बोलू. जरुरी आहे का कोणत्या बाईसोबत याच्या बहिणीचं नाही पटलं तर माया नाही पटन बा म्हणून? आ, काय करावं ना काय नाही तर मी अगाऊ झालं बापा, तिकडे दुसऱ्या गावाला गेलो असतं तर परवडलं असतं. मामाच्या गावाला चालव म्हटलं, राहू, चांगलं घरही होतं तिथं. आ, नाही म्हणते आणि बहिणीच्या गावाला घेऊन आला इकडं.
मी विचारलं होतं ना पहिले, याच्या पहिले तूच तर म्हणे हो बाया चांगल्या आहे तिच्या, मस्त आहे, मला गमलं होतं. आणि आता लगेच गमून नाही राहिलो तुले.
गमाची गोष्ट नाही, गमून राहिलं मला, पण तुम्ही अशी मायावर मग पाबंदी लावता का नाही बहिणीच्या मतानं ऐकू ऐकू, म्हणून मग मला राग येऊन राहिला तुमचावाला. आ, ते आता ते गंगाबाईचं तुमच्या बहिणीसोबत नसन पटत, पण माझ्यासोबत पटते ना, बोलते ना ते माझ्यासोबत चांगली.
तुला बोलायचं आहे ना त्या बहीण मागीन तर बोल, पण मायवाल्या घरावर खाड नाही आली पाहिजे, तुला सांगतो. हा, त्या बाईच्यानं आणि तुला जर घरावर खाड आली तर तिचं जाऊ दे, तुला झोडपतो मग मी धरून चांगलं. लक्षात ठेव तू दया, आम्ही ऐकणार नाही, तुला पहिलेच सांगतो, पहिलेच वॉर्निंग देऊन राहिलो मी. हा, त्या बाईसोबत कमी बोल म्हणून तुम्हाला माझ्या बहिणीचं सांगू राहिली.
इकडूनही फसली आणि तिकडूनही फसली. आ, कोणत्या दोन बायासोबत बोलावं तर थोय माणूस धडाचा बोलू देत नाही बाई हा वाला. आ? आता ते बाई स्वतःहून येते बाई, माझ्या घरी येऊन बसते. आ, आता तिला काय म्हणावं बाई? आ, चांगली तर बोलते बाई ते गंगाबाई माझ्यासोबत, किती चांगली आहे. बरं चांगली असो का नसो, पण माझ्यासोबत तर बोलते ना चांगली. आ, ह्यो माणूस इकडूनही म्हणते आणि तिकडूनही बोलते. आम्हाला म्हणते घराच्या बाहेर जायचं, थोडंसं बसायचं, आणि बसलो इकडून तिकडून थोडीशी दोस्तीन झाली तेवाली तर तिच्यासोबत बोलू नको म्हणते. आ, बहिणीचं साहित्य बापा. काय करावं का बाई, पायच मोठे दुखते बा टोंगे. हो आ, रोशनचे बाबा पायच मोठे दुखते टोंगे बापा, काऊन दुखते ना काऊन नाही तर.
अरे काय हो म्हातारी तू एवढ्या लवकर चंदे म्हातारी झाली का लगेच तो नाही दुखू लागले तुझ्या?
<laughs> आता काय मग जवानच राहीन बापा मी. कसे बोलता तुम्ही रोशनचे बाबा? <laughs> या का पोरगी आहे, पोरग आहे लग्नाजोगत, पोरीचं लग्न झालं, इवाई आला, ई नाली, आता काय जवानच राहणार आहे?
कायची म्हातारी झाली तू? हा, अजूनही जवानच दिसतं. हा, कोणी म्हणन का तुले पोरीचं लग्न झालं बा म्हणून? हा, चाली तरणी तर तिथं दिसतं.
दिसणार नाही तर काय जवान, तशी बी तुमच्यापेक्षा 11 वर्षांनी लहान आहे म्हटलं मी. मग लवकरच लग्न केलं माय मायनं आणि बापानं का? <laughs> लवकरच लग्न कराले. जवान नाही दिसीन तर काय दिसीन मग मी? शोभत नाही मला एवढी मोठी पोरगी आणि एवढं मोठं पोरग. आ, आणि कोणाला म्हणलं का हे माय पोरग आणि हे माय पोरगी होय, तोंडाला हात लावते मग.
असं का? हो का? आणि मी काय म्हातारा दिसतो का मग? त्यापेक्षा 11 वर्षानं मोठा होतो.
नाही तर काय, म्हातारे नाही दिसत तर काय दिसतात तर तुम्ही?
हो का? तुझ्यापेक्षा लहान दिसतो मी मग? तुझ्यापेक्षा लहान दिसाले. मोठा जरी असून तुझ्यापेक्षा तरी त्यापेक्षा लहान दिसतो मग. शोभत नाही तुम्हाला चंदे. <laughs>
सोबत नाही मी तुम्हाला? आ, ते रेल्वेतली गोष्ट विसरले का तुम्ही? आ, सगळेजण गेलो होतो आपण रेल्वेत, आ, त्या देवदर्शनाले, तर तवा तवा विसरले का तुम्ही? तो माणूस काय म्हणे मले, हे तुझे बाबा होय का म्हणे बाई मग. <laughs> आणि आता म्हणते तू शोभत नाही मले, लहान दिसतो मी तुझ्यापेक्षा. काय माणूस आहे हो.
असं पागल होता, पागल होता तू मग.
असं का? हो का? पागल होता तो नाही? <laughs> काय तुम्ही बी गोष्ट बरोबर भुलवता.
जाऊ दे. <laughs> हो, तो सुपुत्र कुठे गेला? ते आला सुपुत्र, त्याचा पायच थांबत नाही घरी. कुठे गेला? दुपारून नाही लावते का गाडी तो?
अहो, एवढ्या उन्हाची कुठं लाव म्हणता हो त्याला गाडी? आ, एवढ्या उन्हाची गाडी लावायला लावता तुम्ही? काही पण आहे असं ना आपला कुठं आहे बसलेला.
त्या पोराचे लक्षण बरोबर दिसून नाही राहिले मला चंदे. हा, हे घरीच थांबत नाही, पहिल्यासारखं घरी नाही थांबत आता ती. हा, पायच नाही थांबत त्याचा घरी.
नाही हो, काही बोलता का तुम्ही?
नाही नाही, त्याच्यावर लक्ष ठेव तू, लक्ष ठेव. कुठं जाते काय जाते लक्ष ठेव थोडंसं. प्याले की नाही लागलं नाही तर डबल.
प्याले लागलं असतं तर मग वास नसता आला का? आ, चांगलंच तर बोलते ते. आ, चांगलं सुदनीतच तर राहते. काही आपलं लावता तुम्ही. आ, एक वेळा झाली त्याच्याकडून गलती, आता काय डबल डबल तेच काम करत? आ, नाही हो, पेतगीत नाही काही आपलं. मी कुठं फिरू बाप्पा त्याच्या माग? आता ते पोरग बारग घरात नाही गमत असन त्याले, जात असन बाहेर. तुम्ही एकदम करता पोरगी होय का ते? पोरगी राहिले त्याच्या मांग मांग फिर म्हणता मध्ये. काही आहे बाप्पा माणूस. पोरीच्या मांग फिरायचं तवा फिरले नाही आणि त्या पोराच्या मांग फिर म्हणता मले.
त्या पोई माबिन तर तुझ्यासोबत मग बोललं ना सारखं तर तुला सारं उलटच वाटते. हा, अजून नाही बिघडाव म्हणतो म्हणून म्हणतो त्याला विचारपूस करत जा, कुठं गेलता काय गेलता, थोडं लक्ष देत जा त्याच्याकड.
<laughs> आता तुम्ही विचारत जा ना त्याले, बाप होय ना तुम्ही, तेवढंही नाही करू शकत. मी कसं काय बोलावं आता? बोलली तर त्याला माय एकडच लागते, माय बोलतेच म्हणते. तुम्ही बोलत जा. पोराच्या नजरीत पोरीच्या नजरीत तुम्ही चांगले बनून राहता आणि मलेच वायशी करता. मी बोलतो तर मग तुम्ही बोलत जा ना, तुम्ही बाप होय ना, दे ना लक्ष त्याच्याकडे मग.
त्या बहीण माय बिन तर सारं मीच करतो, देतो त्याच्याकडे लक्ष बी. चाय बनव माझ्यासाठी.
<laughs> अमाय, हा माणूस काय करू गड्या या माणसाचं? दिवसातून किती कस वेळा चाय पिते बापा माणूस हा? हा, आता स्वयंपाकच बनवा लागन. चाय कायले पिता? आताच तर पेले हो तुम्ही, हा, एक घंटा पहिले. आता स्वयंपाक बनवतो ना. हा, मग जेवण काय करत? चाय जास्त पेत नका जात जाऊ, भूक मारते बरं अशा ना. आणि तुम्ही घरी असले ना सारी साखरच खतम होऊन जाते लवकरच.
आता माझ्या चायचं काढता का तू? चाय बनव एक कप चाय.
<laughs> नाही ऐकत बाई हा माणूस, द्यास लागते चाय बनवून.